हे शब्द आज माझे झाले मुके तरीही ते बोलतील भाषा हमखास वादळाची, अशा कवितांमधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 26 नोव्हेंबर रोजी अमृत महोत्सवी संविधान दिनानिमित्त अभिवादन करण्यात येऊन त्यांच्या महान कार्याचा, कर्तृत्वाचा आणि व्यक्तिमत्वाचा गौरव करण्यात आला. जळगाव येथील सामाजिक न्याय भवनामध्ये Babasaheb Ambedkar National Association of Engineers, Mahatma Phule, Rajarshi Shahu Maharaj, doctor Babasaheb Ambedkar Sahitya Manch Jalgaon आणि सामाजिक न्याय विभाग जळगाव जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कवी संमेलन आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट डॉक्टर विजयकुमार कस्तुरे, बुलढाणा हे होते. त्यांनी हे शब्द आज माझे झाले मुके तरीही ते बोलतील भाषा हमखास वादळाची या कवितेमधून बाबासाहेबांना मानवंदना दिली. या अभिनव सोहळ्याला जळगाव आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम अधिकारी भगवान भटकर, भरत शिरसाट, महासचिव बौद्ध साहित्य परिषद तथा बानाईचे अध्यक्ष RJ Surwade, doctor Babanrao Mahamune, कवी डॉक्टर DB Kharat, शाहीर ईश्वर वाघ, ज्येष्ठ पत्रकार सोपान भवर आदी मान्यवर व ज्येष्ठ कवी साहित्यिक ज्योती वाघ तथा शहानूर मॅडम, कवी सुशांत मेढे, मनोहर तायडे, सोनडवले आदी मान्यवरांनी विचार मांडले व कवींनी भारतीय संविधानावरील सुरेख गझल रचना सादर करून संविधान सोहळ्यात चैतन्य निर्माण केले. राजेश पोद्दार, संपादक, YUGDOOT NEWS LIVE.
गुलामीच्या शृंखलांनी बद्ध ठेवले, डोळे असूनी अंधारले, वाचा असोनी जीभ कापले, वाचा असोनी जीभ कापले.